हदगाव तालुक्यातील येवली येथे चव्वेचाळीस वर्षीय नराधमानं सतरा वर्षाच्या अल्पवयीन पीडित मुलीशी अनैतिक संबंधातून बाळ जन्मण्याच्या आरोपाखाली तामसा पोलीस ठाण्यात बुधवारी सोळा एप्रिल रोजी गुन्हा नोंद झालेला आहे. या घटनेमुळे तामसासह हदगाव तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली असून ही तीन महिन्यांच्या आत चौथी पॉक्सोची घटना घडलेली आहे. आरोपी अमरसिंग आडे वय चव्वेचाळीस राहणार येवली हा नराधम गावातील वडिलांचे छत्र हरवलेल्या सतरा वर्षीय अल्पवयीन पीडित मुलीला लग्नाचं आमिष दाखवून दहा जुलै दोन हजार चोवीस पासून लैंगिक अत्याचार करीत तिला गर्भधारण केलं होतं. गर्भधारणा होऊन तिला भोकर येथील खासगी रुग्णालयामध्ये वीस मार्च रोजी मुलगी जन्माला आल्यानं सदरील संशयित आरोपी हा तिचा सांभाळण्यास नकार दिल्यानं सोळा एप्रिल बुधवार रोजी तामसा पोलीस ठाण्यामध्ये येऊन सदरील नराधमाविरुद्ध आपबीती सांगितल्यानं गेल्या वर्षीच्या जुलै महिन्यापासून पीडितेच्या वडिलांचं छत्र नसल्यानं लग्न कोण करणार या आशेनं या आरोपीकडून हा अत्याचार सहन करत होती. सदरील आरोपी हा विवाहित असून त्याला सतरा वर्षीय मुलगी देखील आहे. अन्यायाविरुद्ध या पीडितेच्या जबाबावरून तामसा पोलीस ठाण्यामध्ये सोळा एप्रिल रोजी रात्री दहा वाजता पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपअधीक्षक डॅनियल बेन यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सहदेव खेडकर, फौजदार बालाजी नरवटे आदी करत आहेत.
घटना ही दहा सात दोन हजार चोवीस रोजीची असून सदर गुन्ह्यातील पीडित मुलगी ही सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशनला आल्यानंतर ती विचारपूस केली असता सदर मुलीने तिच्या तक्रारीमध्ये दहा सात दोन हजार चोवीस रोजी अमरसिंग आडे राहणार येवली तांडा याने तिच्यासोबत लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवले अशा प्रकारची तक्रार दिली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण पोलीस स्टेशन तामसा येथे गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम चौसष्ट भारतीय न्यायसंहिता त्याचप्रमाणे चार व कलम सहा बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक अधिनियम या कायद्यान्वये तात्काळ सदर आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीचा शोध चालू आहे. सदर गुन्ह्यातील पीडित मुलीस जन्मलेली मुलगी हिची तब्येत खराब असल्याने सदरची पीडित मुलगीची मुलगी ही विष्णुपुरी शासकीय हॉस्पिटल NANDED या ठिकाणी उपचार घेत आहे. त्याच्यामुळे आम्हाला देखील पीडित मुलीस जास्त गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करण्यास संधी मिळालेली नाही. जसे तिच्या मुलीचे उपचार होतील आणि त्या अनुषंगाने आम्ही सविस्तर तपास करून सदर गुन्ह्यातील आरोपीस तात्काळ अटक करण्याची व लवकरात लवकर तपास पूर्ण करून मुदतीच्या आत माननीय न्यायालयात दोषारोपपत्र पाठवण्याची तजवीज ठेवलेली आहे.